नमस्कार प्रेक्षकांनो, मी चंद्र अडागळे, तुम्ही बघताय Jan jagruti news. ऑन ड्युटी आर्मी जवानांची पुणे ते बीड बाईक रॅली, बीडमध्ये भव्य स्वागत व सत्कार. देशसेवेत कार्यरत असलेले ऑन ड्युटी आर्मी जवानांच्या पुणे ते बीड बाईक रॅलीचे बीड शहरात उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी बीडचे तहसीलदार श्री शेळके सर व बीड जिल्हा माजी सैनिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष मेजर सुभाष मंजूळ यांच्या हस्ते जवानांचा शाल व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमास बीड जिल्हा माजी सैनिक संघटनेचे मेजर सुभाष मंजूळ, जिल्हा अध्यक्ष major Kole, major Sonal, major Moholkar, major Khande, major Raut, major Dhanorkar, major Jawale, major Sanap तसेच इतर माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित माजी सैनिकांच्या वतीने सर्व जवानांचा सन्मान करण्यात आला. तसेच सेनेचे जवानांना कोणतीही अडचण आल्यास थेट संपर्क साधावा, त्यांच्या समस्या निवारण करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. तहसीलदार शेळके सर यांनी जवानांना मार्गदर्शन करत रॅलीला हिरवा कंदील दाखवून बीड शहरातून पुढील प्रवासासाठी शुभेच्छासह रवाना करण्यात आले.
नमस्कार, मी चंद्रकांत शेळके, बीड तहसीलदार. येथे आपण बघत आहोत त्याप्रमाणे भारतीय सैन्य दलाची टीम जी अभ्यास दौऱ्यासाठी महाराष्ट्र दौऱ्यावर आहे, पुण्यावरनं ही टीम निघालेली आहे आणि ती आता असंच पुढे बुलढाणा मार्गे भंडाऱ्यापर्यंत जाणार आहे. या टीमचा मुख्य उद्देश त्या सैनिक बांधवांच्या काही समस्या असल्यास त्या समजून घेणे, सर्वांचा परिचय करून घेणे, सर्वांशी पुन्हा एकदा नव्याने संपर्क प्रस्थापित करणे हा दिसून आलेला आहे. सर्वांशी छानपैकी चर्चा झालेली आहे. या सर्व टीमला बीड जिल्ह्यातर्फे आणि सर्व बीडच्या टीमतर्फे मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! Hip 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 hip.